राजकारण असो वा जनतेच्या समस्या, प्रत्येक क्षणावर लक्ष ठेवणारा एकच चॅनल, Maharashtra live news.
Bhandara जिल्ह्यातील भंडारा तालुका अंतर्गत असलेला कवडशी गावातील महिला आपल्या मुलासह माहेरी जात असताना पिपरी पुनर्वसन फाटा येथे एका युवकाने तिच्यावर चाकूने वार करत तिच्यावर प्राणघातक हल्ला केला. कबड्डी येथील रहिवासी वनिता उमेश केवट, वय पंचवीस वर्ष, ही आपला मुलगा वंश, वय आठ वर्ष, याच्यासह पिपरी पुनर्वसन फाटा येथे ऑटोची वाट पाहत असताना आरोपींनी कोणतेही कारण नसताना त्याच्याकडील भाजीपाला कापण्याचे चाकूने मानेवर वार करून हल्ला केला व जखमी केले. या घटनेची माहिती मिळताच परिसरातील जमावाने घटनास्थळावर हल्ला करणारा मारेकरास चौकात लाठीकाठीनी बदाडून काढले. त्याच्या मारहाणीचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. सदर महिलेला तत्काळ सामान्य रुग्णालय भंडारा येथे दाखल करण्यात आले असून तिच्यावर पुढील उपचार सुरू आहेत. सदर प्रकरणात महिलेच्या पतीच्या तक्रारीवरून आरोपी कृष्ण देवानंद राऊत, वय पंचवीस वर्ष, राहणार कवडसी, याच्यावर जवाहरनगर पोलीस स्टेशन येथे भारतीय न्याय संहिता अंतर्गत कलम एकशे अठरा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर प्रकरणाचा तपास पोलीस स्टेशनचे ठाणेदार भीमाळी पाटील यांच्या मार्गदर्शनात तपासी अधिकारी पोलीस महेश कडव करीत आहेत. Shashikant Bhoyar, Maharashtra live news, Bhandara.
आता गाडीवर मोबाईल नंबर नाही तर Emergency Q R code लावा, जे तुम्हाला अडचणीच्या वेळी मदत करेल. बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra live news. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.